नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड धर्मवीर छत्रपती संभाजीराजे संघटना यांच्याकडून आमच्या सकल मराठा समाजाचा सर्व मागण्या तात्काळ पूर्ण करा. गेल्या 11 महिन्यापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वत्र चर्चा होत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सर्व दृष्टीत करत आहे.
मोर्चा इथपर्यंत आलाय, त्याचं नेमकं स्वरूप काय, हा मोर्चा काढण्याची वेळ का आलेली आहे, ते सर्वप्रथम सांगणं महत्वाचं आहे. आजचा हा जो मोर्चा आहे छत्रपती संभाजीनगरला आज 8 दिवसापासून आमच्या ताई उपोषणाला बसलेले आहेत, त्याची दखल या शासनाला घेणं होत नसेल तर मग आम्ही नुसते घरात बसल्यापुरते आहेत का? जर या महाराष्ट्रातल्या एखाद्या महिलेला उपोषणासाठी संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये यावं लागत असेल तर मग हे शासन नेमकं करताय काय, याचा जाब विचारण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. मग त्यानंतर फक्त 1,500 रुपये आमच्या खात्यात टाकून आम्हाला लाडकी बहीण म्हणून तुम्ही नेमकं साध्य काय करणार आहे? अहो, तुमच्या लाडक्या बहिणीच्या पोटाला जो गोळा आहे ना, तो गोळा म्हणजे त्याचं पोरगं आज 90% मार्क जरी घेतलं, किती मेरिट मध्ये जरी आलं ना, तरी आरक्षणाबाई घरात बसतंय. त्याचं उत्तर कोण देणार? तेव्हा तुमची लाडकी बहीण तुम्हाला आठवत नाही का? याचा जाब विचारायला आम्ही इथं आलोय. हैदराबाद गॅजेटचे पुरावे शोधण्यामध्ये इतके दिवस व्यस्त होतात. हैदराबाद गॅजेटचे पुरावे मिळाले पण लागू का करत नाहीत, याचं उत्तर मागायला आम्ही आलोय. त्याचं उत्तर
की मराठा समाजाला लागू असलेल्या पूर्वीचे EWS कोट्यातील 10% आरक्षण रद्द केल्या गेले, पण त्यामुळे मराठा समाजाच्या विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे व हैदराबाद लागू करून त्या आधारे कुणबी नोंद असलेले प्रमाणपत्र देण्यात यावे व विविध विद्यार्थी समाज सामाजिक प्रश्न आहे जे शासन दरबारी प्रलंबित आहे. यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा राज्य संघटनेच्या प्राध्यक्ष बाळराजे आवारे पाटील तरी आम्हाला तात्काळ आरक्षण देऊन संस्कृत करावी ही नम्र विनंती. हर्षवर्धन देशमुख, साईनाथ सावंत, लक्ष्मण कदम.
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नांदेड जिल्हा शहर अध्यक्ष लक्ष्मण पाटील कदम. आमच्या सौभाग्यवती सौ राजश्री ताई उमरे पाटील मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे अमरण उपोषण आज बसले. आज आठवा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि त्यांच्या समर्थनात आम्ही नांदेड शहरामध्ये आज मोर्चा काढलेला आहे. आजचा आम्ही शांततेत मोर्चा काढला. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, मराठा आरक्षणाचा प्रश्न जर मार्गी नाही लागला येत्या 17 तारखेपर्यंत आम्ही या आंदोलनाचं तीव्र आंदोलनामध्ये रूपांतर करू आणि ते आंदोलन सरकारला आमचं झेलता नाही येणार. एवढी माहिती देतो. जय हिंद, जय हिंद.
मी राजेश अविनाशराव पाटील मोरे, प्रदेशाध्यक्ष, छावा युवा संघटना. आज हा जो मोर्चा आहे, धर्मवीर प्रतिष्ठानने काढलेला हा मोर्चा, या मोर्चाची मुख्य मागणी अशी आहे की छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकात उपोषणास बसलेल्या राजश्रीताई उमरे पाटील यांच्याकडे सरकारने लक्ष देऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने तात्काळ मान्य कराव्यात, या मागणीसाठी हा मोर्चा काढला होता. आणि या मोर्चाला छावा युवा संघटनेच्या वतीनं संघटनेचा पूर्ण पाठिंबा दर्शवत मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणाहून मी शासनाला एवढंच विनंती करेल की आजचा जवळपास 8वा दिवस हा उपोषणाचा आहे. त्या ठिकाणी लवकरात लवकर सगळ्यांनी त्या ठिकाणावरती जाऊन शासनातील शिष्टमंडळ शासनाने पाठवून द्यावं आणि त्या ठिकाणची जी काही मागणी आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला कुणबी नोंदी देऊन मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करून घ्यावं, ही जी काही मागणी आहे ती मागणी संविधानिक असून ती मागणी लवकरात लवकर शासनाने मान्य करावी, अन्यथा आम्हाला लाखो करोडोंचे मोर्चा आणण्यास काही वेळ लागणार नाही, एवढंच मी शासनाला सांगतो आणि थांबतो.
माझं नाव हर्षवर्धन दत्तात्रयराव देशमुख तळेगावकर. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष नांदेड. आज आमची भगिनी, आमची ताई राजश्रीताई पाटील या छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे मागील 8 दिवसापासून आमरण उपोषण करतायत आणि उपोषण अशासाठी की जे मराठा समाजाचं EWS सरकारने काढून घेतलंय ते EWS त्यांनी पूर्ववत करावं आणि हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यात लागू करून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी नोंदी त्यांनी घेऊन द्यावे व शेतकरी, कामगार व शेतमजूर यांच्या मुलांना शिक्षण पूर्णपणे मोफत करावं, असं आम्ही संवैधानिक मार्गाने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमचा मोर्चा आणलेला आहे.
कारण असं होतं की आमच्या राजश्रीताई पाटील छत्रपती संभाजीनगर येथे मराठा समाजाला मराठवाड्यात हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण भेटावं म्हणून त्या बसलेल्या आहेत उपोषणाला. आज त्याचा 8वा दिवस आहे. आमरण उपोषण चालू असताना 8 दिवसात त्यांची प्रकृती फार खालावलेली आहे. आम्ही आज प्रशासन दरबारातून सरकारला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आमच्या मागण्या मान्य करण्यात यावा. यापुढील आंदोलनाचं स्वरूप फार उग्र पद्धतीचं राहील आणि सरकारला आणि प्रशासनाला झेपणार नसेल. मी एवढं सांगेल सकल मराठा समाजाच्या वतीने की आपण जरा ह्या गोष्टीची काळजीपूर्वक दक्षता घेऊन आम्हाला न्याय द्यावा, एवढंच मी बोलू शकतो. त्या ताईने 17 तारखेला जर आरक्षण नाही मिळालं तर स्वतःचं बलिदान देण्याचा शब्द दिलाय. जर 17 तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही मुंबईच्या दिशेने 100% जाऊ आणि मुंबईत जाऊन मंत्रालय किंवा मंत्री यांना त्यांच्या घरात राहू देणार नाही आणि मंत्रालयात बसू देणार नाही, एवढं नक्की सांगतो मी. आणि ह्या गोष्टीची जर विरोधी पक्षांनी जर दखल नाही घेतली तर विरोधी पक्षाला पण आम्ही धारावर धरणार आहेत हे सांगू शकतो मी.